मित्रांनो, पिकविमा योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आपल्या हाती लागलेली आहे, ज्याच्यामध्ये पिकविमा योजना ही बंद होणार आहे अशी चर्चा दिवसभर आज सकाळीपासून दिवसभर फिरत आहे. तर खरंच पिकविमा योजना बंद होणार आहे का? त्याचबरोबर पिकविमा योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांना विमा मिळतो किंवा विमा दिला जातो, तर त्या विम्याचं काय नंतर आता त्यानंतर शेतकऱ्यांना आता निधी कसा मिळणार? पिकविमा योजनाच नाही तर मग शेतकऱ्यांचं नुकसानीचे जे कन्सिडर होणार आहे ते कसं होणार आहे? तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या लाईव्हमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बघायचं झालं तर पिकविमा योजना ही बंद होणं तर पॉसिबल नाही, परंतु मित्रांनो अशी चर्चा तर आहे सकाळीपासून प्रत्येक न्यूज चॅनलवर की पिकविमा योजना बंद होणार आहे. आणि पिकविमा योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट म्हणजे पीक विम्याला आता जवळपास बरेच शेतकरी काय करत आहेत, जवळपास फेक पिकविमा म्हणजे बोगस पिकविमा काढत आहेत. कुठल्या पण क्षेत्रावर त्यांच्या नावावर जास्तीचा पिकविमा काढला जात आहे. सरकारी क्षेत्रावर गट नंबर वगैरे टाकून पीक विमे काढले जात आहेत. तर मग ही पिकविमा योजना बंद होणार का? तर सध्या तरी पिकविमा योजनेची एक बैठक होणार आहे आणि या बॅकग्राऊंड व्हॉइसला मित्रांनो <laughs> इग्नोर करा. तर मित्रांनो, जर बघायचं झालं तर कृषी मंत्री कोकाटे यांनी पीक विम्यासंदर्भात बोलताना म्हणजे त्यांच्याकडून जे न्यूज रिपोर्टरच्या माध्यमातून जी माहिती विचारली गेली होती, त्यांनी बोलता बोलता काय एक शेतकऱ्यावर एक विधान केलेलं आहे, शेतकऱ्याला भिकारी म्हणून कन्सिडर केलेलं आहे. तर बघायचं झालं तर भिकारीसुद्धा 1 रुपयाची भीक घेत नाही, आम्ही तर 1 रुपयात पिकविमा देतोय, असं कृषी मंत्री कोकाटे यांनी विधान केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला काय केलेलं आहे, भिकाऱ्यासोबत कम्पेअर केलेलं आहे, कन्सिडर केलेलं आहे. म्हणजे बुवा भिकाऱ्यात आणि शेतकऱ्यामध्ये काही फरकच नाही. म्हणजे एक त्यांचं असं म्हणणं आहे की 1 रुपयात पिकविमा आम्ही देतो म्हणजे आम्ही शेतकऱ्यावर उपकार करतो, आम्ही शेतकऱ्याला एक भीक म्हणून पिकविमा देतो, असं कृषी मंत्र्यांच्या बोलण्यातून दिसत आहे. कोकाटे यांनी एका न्यूज रिपोर्टर किंवा चॅनलला बोलताना त्यांनी सांगितलं की बुवा म्हणजे शेतकरी काय करतात बोगस पिकविमा, म्हणजे त्यांचा राग म्हणा किंवा त्यांचं जे वक्तव्य बऱ्याच वेळास त्यांनी असे अनेक विधानं शेतकऱ्यांविषयी केलेली आहेत, म्हणजे जेणेकरून शेतकरी खालच्या किती पातळीचा आहे, किती खालच्या पातळीचा आहे ते त्यांनी दाखवून दिल्यासारखे विधानं केलेली आहेत. तर आजच्या एका विधानामध्ये त्यांनी चक्क शेतकऱ्याला भिकारी म्हणून कन्सिडर केलेलं आहे. भिकारी म्हणून कन्सिडर करताना त्यांनी म्हणजे असं इनडायरेक्टली पण नाही, डायरेक्टली भिकारी म्हणून असं कन्सिडर केलेलं आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये भिकारीसुद्धा 1 रुपया म्हणजे भिकाऱ्याला जर 1 रुपया दिला तर भिकारीसुद्धा 1 रुपया पीक हे घेत नाही, तर मग आम्ही तर शेतकऱ्यांना 1 रुपयात पिकविमा देतो, म्हणजे ते शेतकऱ्यावर उपकार करत आहेत, जगाच्या पोशिंद्यावर उपकार करत आहेत, असं दाखवलेलं आहे कृषी मंत्र्यांनी.
त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकरी काय करायला 1 रुपयात पिकविमा म्हणून, आता त्यांना हे सुद्धा माहीत असायला हवं, जसं त्यांना माहीत आहे की बा 1 रुपयात पिकविमा शेतकरी बोगस पिक विमे काढत आहेत, तसंच शेतकऱ्यांकडून जे भरायला वगैरे चार्ज लागतो त्याला 100 रुपये चार्ज लागतो, हे सुद्धा त्यांना माहीत असायला पाहिजे होतं. म्हणजे शेतकरी काय निव्वळ 1 रुपयात पिकविमा काढत नाही, जे भीक म्हणून शेतकऱ्यांना 1 रुपयात पिकविमा दिला जात आहे असं म्हणलं गेले, तर 1 रुपयात पिकविमा शेतकरी घेत नाही, 100 रुपये शेतकरी देत असतो CSC चालकाला, सेतू केंद्रवाल्याला 100 रुपये देऊन पिकविमा काढला जातो शेतकऱ्यांचा. आता काही काही CSC केंद्रावर प्रत्येक पावती वाईज किंवा गट नंबर वाईज 100 रुपये आकारले जातात, काही ठिकाणी पूर्ण गटांचा पिकविमा काढला जातो 100 रुपयामध्ये. तर त्यांच्या अशा बोलण्यातून शेतकऱ्यामध्ये आणि भिकाऱ्यामध्ये कंपॅरिझन झालेलं आहे. तर मित्रांनो, ही होती पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची माहिती, ज्याच्यामध्ये पिकविमा आता पुढल्या वर्षीपासून म्हणजे येत्या जे खरीप हंगाम आहे त्या खरीप हंगामापासून पिकविमा हा आता जे 1 रुपयात पिकविमा होता आता ते साईडला ठेवून आता त्यांनी 100 रुपयात पिकविमा काढण्याचं ठरलं. अगोदर पण शेतकरी 900 रुपये 800 रुपये भरून पिकविमा काढत होता, पण काढत होता. असं नाही की यांनी 1 रुपयात पिकविमा दिला म्हणजे उपकार केले. शेतकरी त्यावेळेस सुद्धा पिकविमा काढत होता, आता सुद्धा काढत आहे आणि आता 100 रुपये पीक विम्याला लागत आहेत तरीसुद्धा शेतकरी पिकविमा काढणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता असे काही बरेच जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये पिकविमा वाटपाचे काही जालना जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या अशा कमेंट होत्या की जालना जिल्ह्यामध्ये 2 रुपये, 4 रुपये, 1,500 रुपये, 1000 रुपये अशा प्रकारचा जालना जिल्ह्यात पिकविमा वाटप झाला अशा कमेंट होत्या. ते ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची थट्टा उडवलेली आहे. म्हणजे त्यांनी 1 रुपयात पिकविमा तर घेतला, म्हणजे भरणं म्हणजे शेतकरी भिकारी झाला असं सांगितलेलं आहे कोकाटे यांनी. त्याचप्रमाणे त्यांनी भिकाऱ्याला भीक दिल्यासारखं काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये किंवा काही महसूल मंडळात त्यांनी शेतकऱ्यांना 200 रुपये, 500 रुपये, 1 रुपया, 4 रुपये अशा प्रकारचे पीक विमे वाटप केलेले आहेत. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर त्यांनी शेतकऱ्याला भिकारीच कन्सिडर केलेलं आहे. म्हणजे 1 रुपयात पिकविमा पण भरता, 1 रुपयाच त्यांनी शेतकऱ्यांना दान म्हणून दिल्यासारखं 1 रुपयाच शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1000 रुपये, 1,500 रुपये, म्हणजे चहा पाण्याचा खर्च लाडक्या बहिणीसारखं त्यांनी शेतकऱ्यांना पण समजलेलं आहे. म्हणजे 1,500 शेतकरी खुश होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर बऱ्याच ठिकाणी बीड जिल्ह्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी पीक विमे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आज सायंकाळी आपण महत्त्वाच्या टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत, ज्याच्यामध्ये नांदेड वगैरे किंवा इतर जिल्ह्यातील जे नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी रक्कम आहे तिथे KYC करून सुद्धा बऱ्याच दिवसापासून ती रक्कम रेंगाळत ठेवलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही शेतकरी जवळपास 20 ते 25 दिवस लोटून सुद्धा पलटून सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या रकमा वितरित झालेल्या नाहीत. तर मग शेतकरी आता पीक विम्याबरोबरच नुकसान भरपाईची सुद्धा वाट बघून आहेत.
आता हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या रकमा पडलेल्या आहेत, परंतु हिंगोली जिल्ह्यातूनच इतर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही ह्या रकमा वितरित झालेल्या नाहीत. आणि ते त्याचबरोबर नांदेड, बीड वगैरे इतर बरेच जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये KYC पूर्ण झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या खात्यावर ह्या रकमा झालेल्या नाहीत. आता बघायचं झालं तर अकोला जिल्ह्यातसुद्धा नुकसान भरपाईची, अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही रेंगाळत ठेवलेली आहे. जवळपास अकोला जिल्ह्यामध्ये 79 कोटी 44,35,908 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेला होता. त्याच्यापैकी 102 कोटी रुपये हे अकोला जिल्ह्यासाठी वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जे नुकसान भरपाईची जी रक्कम आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं होतं संत्रा पिकाचं वगैरे, त्यानंतर इतर काही पिकांचं जे नुकसान झालेलं होतं, सोयाबीन, कापूस या पिकांचं, त्यांना अद्यापही म्हणजे KYC करून घेतल्या, एक फॉर्मॅलिटी म्हणून KYC केल्यासारखं KYC करून घेतल्या त्यांच्याकडून, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर अकोला जिल्ह्यात ह्या रकमा वितरित झालेल्या नाहीत. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपण KYC वगैरे कंप्लीट झालेल्या बघितलं होतं. अगोदर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एक व्हिडिओ शेअर केला होता, अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या 6,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर, फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्हा काही छोटा नाही मित्रांनो, तरीसुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये 6,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अगोदर वितरित झाली. त्यानंतर 15 ते 20,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित झालेल्या होत्या. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर 2.5 लाख शेतकऱ्यांच्या KYC complete होण्याच्या मार्गावर आहेत आणि 2.5 लाख कुठं आणि हे 10-15 हजार रुपये कुठं, म्हणजे फक्त 15 ते 20 हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित झालेल्या आहेत. आणि एकंदरीत बघायचं झालं तर 2.5 लाख शेतकरी हे छत्रपती संभाजीनगरमध्ये KYC केलेले आहेत. त्याच्यापैकी 20-30 हजार सोडून द्या, जे ज्यांच्या यादीमध्ये नाव नाही आलं, ज्यांचे काही प्रॉब्लेम वगैरे असतील त्यांचं सोडून द्या मित्रांनो, परंतु एवढे शेतकऱ्यांची KYC होऊन सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित झालेल्या नाहीत. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं मित्रांनो परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यात तर बऱ्याच दिवसापासून म्हणजे काही तालुक्यामधील KYCला जवळपास मला वाटतं डिसेंबरमध्ये परभणी जिल्ह्याची KYCला सुरुवात झालेली होती. तर काही ठिकाणी काही महसूल मंडळात म्हणा किंवा काही तालुक्यात म्हणा परभणी जिल्ह्यातील तिथे KYC केलेल्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेल्या होत्या. परंतु मित्रांनो असे बरेच तालुके म्हणा किंवा महसूल मंडळ म्हणा जिथे KYC करून सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही रकमा वितरित झालेल्या नाही. हे झालं परभणी जिल्ह्याविषयी. त्यानंतर इतर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काल एक कमेंट होती, जवळपास मला वाटतं नायगाव तालुक्यातून काहीतरी कमेंट होती. तर नायगाव तालुक्यामध्ये मांजरम विभागात काहीतरी अजूनसुद्धा KYC करून त्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित झाल्या मांजरम महसूल मंडळात म्हणे, तर एक कमेंट होती. तर नायगाव तालुक्यातील मांजरम महसूल मंडळात अजूनही KYC करून इतके दिवस झाले सुद्धा अजूनही त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या रकमा वितरित झालेल्या नाहीत. त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा दिलासादायक बातमी म्हणजे त्यांच्या KYC complete झालेल्या असताना नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आता KYC झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमा वितरित होण्याला चालना देण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता जवळपास बघायचं झालं तर फेब्रुवारी मंथ बघा, आता फेब्रुवारी मंथ संपतच आलेला आहे, जवळपास 15 दिवसाचा कालावधी म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा आता रकमा वितरित होणार आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो बरेच जिल्हे बघायचं झालं तर आता नांदेड झाला, हिंगोली झाला, आपण छत्रपती संभाजीनगरबद्दल बोललो, त्यानंतर अकोल्याबद्दल बोललो आजच्या लाईव्हमध्ये. त्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईच्या KYC होऊन रकमासुद्धा वाटप होणं सुरू आहे. पण मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये पिकविमा 2023चा जे पिकविमा होता उर्वरित, ते सुद्धा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणं सुरू झालेलं आहे. एकंदरीत बघायचं झालं तर बऱ्याच शेतकऱ्यांना बीड जिल्ह्यातून असो किंवा इतर जिल्ह्यातून असो पीक विमासुद्धा एक थट्टा म्हणून म्हणा किंवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर व्यवस्थितरित्या पीक विमे जमा होत आहेत. आणि जे बघायचं झालं तर काही शेतकरी हे पीक विम्याचं नुकसान भरपाईची वाट बघून आहेत. म्हणजे जवळपास मला वाटते काही जिल्ह्यामध्ये 25 ते 30 दिवसांचा कालावधी लोटलेला आहे, तरीसुद्धा त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. म्हणजे परिस्थिती अशी बिकट झालेली आहे मित्रांनो शासनाची, की शासन म्हणजे शेतकऱ्यांकडून मालाला बाजारभाव वगैरे कमी द्यायला आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडून कसं शेतकऱ्याला लुटता येईल त्याकडे शासनाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला जे भावांतर योजना राबवण्यात आली येणार होती तिचं काय झालं कुणास ठाऊक. त्यानंतर शेतकऱ्याच्या कापसाला, सोयाबीनला आम्ही चांगला दर देऊ असं देखील सांगण्यात आलेलं होतं. असं MSPच्या भावात किंवा चांगला दर जिथं जिथं दिला जातोय किंवा देणार आहोत असं म्हणलं जाते, तिथंसुद्धा बघितलं तर अजूनही शेतकऱ्यांचं सोयाबीन म्हणा किंवा कापूस म्हणा, आता अशी चर्चा होती की शेतकऱ्यांच्या कापसाला 7077 रुपये किंवा 8000 असा भाव देऊत आम्ही, हे सुद्धा मला अजूनही कुठेही दिसलं नाही. आमचा सुद्धा स्वतःचा कापूस विकला गेला आहे, ते सुद्धा 7000च्या कमीच विकला गेलेला आहे. तिथे कापसाला 7500 रुपये, 8000 रुपये भाव देण्याची गोष्ट करत होतं शासन, तिथे अजूनही कापसाचे बाजारभाव दिसून आलेले नाही 7-8 हजार. तिथे बघायचं झालं तर सोयाबीन, आता काही शेतकरी काय करत होते, 200-300चा फरक यायला आहे. म्हणजे असं जर सावकाराकडे आपण ते काय म्हणतो भुसारच्या दुकानावर म्हणतो, तिथं सोयाबीन विकायला गेलं तर तिथं, आणि जे आपण याच्यावर नेतो जिनिंगला वगैरे नेतो, तिथं 200-300चा काहीतरी फरक येऊ लागला. मग शासनाला शेतकरी कशा प्रकारे लुटू लागला, सातबाऱ्यावर जर क्षेत्र कमी असेल तर शेतकरी काय करू लागला, दुसऱ्या कोणाच तरी ज्याच्या सातबाऱ्यावर सोयाबीन विकायला गेलं, ज्याच्या सातबाऱ्यावर जास्त सोयाबीन आहे त्याचा सातबारा घेऊन जाऊ लागला आणि त्याच्या अकाउंटला सोयाबीनचे पैसे विकल्याच्या नंतर घेऊ लागला. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना सुद्धा माहीत आहे की शासनाला कसं लुटायचं आणि याला शासनाला सुद्धा माहिती आहे की शेतकऱ्याला कसं लुटायचं. परंतु मित्रांनो, शासनाचं ठेवा बाजूला, या दोन्हीच्या म्हणजे सगळ्यांच्या याच्यामध्ये शेतकरी लुटला जातोय. शेतकऱ्यांना जवळपास आता हळदीचे बाजारभाव, हळदीचं थोडंसं बाजूला ठेवू, आता सध्या गहू मार्केटला ज्या शेतकऱ्यांचा गहू जास्त आहे तो शेतकरी मार्केटला गहू जास्त प्रमाणात घेऊन येत आहेत. तर त्या शेतकऱ्यांच्या मार्केटला जे गहू येतोय तर त्या गव्हाच्या जे बाजारभाव आहे ते सध्या शेतकरी काय करणार आहे, बाजारभाव पाडण्याच्या विचारात आहे. शासनाकडून या गव्हाच्या पिकाला जे बाजारभाव मिळणार आहे तो एक मिनिट मिळतो मित्रांनो, आपल्या लाईटचा प्रॉब्लेम होता त्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आलेला होता. तर मित्रांनो, आता आपण अकोला जिल्ह्याविषयी साईडला बाकीचे टॉपिक ठेवूया. अकोला जिल्ह्याविषयी माहिती घेतली तर अकोला जिल्ह्यामध्ये एवढं जवळपास 159 हेक्टरवर लिंबू पिकाचं नुकसान झालेलं होतं, संत्रा पिकाचं नुकसान झालेलं होतं 189.58 हेक्टरवर. एवढं झालं, क्षेत्र बाधित झालेलं असूनसुद्धा शेतकरी अजूनही KYC केली तरीसुद्धा शेतकरी हे प्रतीक्षेत आहेत. ते शेतकऱ्यांना वाटत आहे की बा आज रकमा जमा होतील कधीतरी. आणि ज्या शेतकऱ्यांच्या रकमा वितरित झालेल्या असतील अकोला जिल्ह्यातून किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यातून, त्या शेतकऱ्यांनी सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये इतर शेतकऱ्यांना माहिती देण्याचा एक फायदा होईल. आणि मित्रांनो, काही शेतकऱ्यांना सोलार ऑपरेटेड किंवा बॅटरी ऑपरेटेड म्हटलं तरी चालेल, तर जे फवारे लागलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी सुद्धा कमेंट करायची आहे, जेणेकरून त्यांना सुद्धा फवाऱ्याचे वगैरे फॉर्म लागलेले असतील. आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की बाबा आम्ही तुषारचा फॉर्म भरलेला होता, आम्ही त्यानंतर ठिबक सिंचनसाठी ट्रॅक्टर ऑपरेटेड ट्रॅक्टर चलित जे अवजार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही फॉर्म भरलेले होते, अर्ज भरलेले होते, त्यांचं काय झालं. आता मगाशीच मला एका शेतकऱ्याचा कॉल आलेला की आम्ही ट्रॅक्टरचे जे अवजार आहेत त्याच्याबद्दल काहीतरी राउटरबद्दल काहीतरी एक फॉर्म भरलेला होता रुटरबद्दल. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी मला फोन केलेला होता की काय झालं त्या याचं. पण मित्रांनो, निधी महाडीबीटीला जे सरकारकडून निधी पोहोचवला जातो, जे म्हणजे सरकारला जे शेतकऱ्यांना जे अनुदान दिलं जातं त्यासाठी जो निधी लागतो तो निधीच सरकार महाडीबीटी पोर्टलकडे किंवा महाडीबीटी जी संघटना आहे त्यांच्याकडे पोहोचवत नाही. म्हणजे तुमचं जे पेंडिंग राहिलेले काम आहेत, म्हणजे तुषार, ठिबक वगैरे, विहीर अनुदान वगैरे, ते जशाला तसे महाडीबीटी अंतर्गत. आता महाडीबीटीच्याच अर्जाचे अजून काही त्यांनी हे केलेलं नाही, सोडत काढलेली नाही. आणि एकीकडे सांगत आहेत की महाडीबीटी पोर्टल बंद होणार आणि अजित पोर्टल चालू होणार. म्हणजे अजित पोर्टलवर काही वेगळं भेटणार आहे का की महाडीबीटी वर वेगळं भेटणार आहे का? जे पोर्टल आहे तेच चालू ठेवायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत म्हणजे बघायचं झालं तर ट्रॅक्टर अवजारे किंवा ठिबक, तुषार, PVC pipe वगैरे यासाठी जे शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत ते अर्जासाठी ज्या निधी आहे किंवा जे अनुदान आहे ते शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी द्यायला पाहिजे. म्हणजे इतर शेतकऱ्यांचं कसं लक्ष भटकवलं जात आहे की आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ, आम्ही शेतकऱ्यांसाठी ही योजना आणली. आता फार्मर IDकडे सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर अजूनही जवळपास एक महिन्यापासून फार्मर ID काढणं चालू झालेलं आहे, तरीसुद्धा अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांचे क्षेत्र दाखवत नाही किंवा क्षेत्र नाहीत नाही, काही शेतकऱ्यांचं नावच दाखवत नाही गट नंबर सिलेक्ट केल्यावर, काही शेतकऱ्याचं गट नंबर आहे व्यवस्थित आहे सगळं, परंतु शेतकऱ्याचं जे सबमिट केल्याच्यानंतर व्हेरीफाय लँड काहीतरी असं नाव येत आहे, तर ते व्हेरीफाय केल्याच्यानंतर त्यांचं जे क्षेत्रच दाखवत नाही किंवा काहीतरी होत आहे, किंवा एखाद्या शेतकऱ्याचं वडिलाचं नाव दाखवत नाही त्यामुळे ते फॉर्म सबमिट होत नाही, किंवा एखाद्या शेतकऱ्याचं जे काही डिटेल वगैरे चुकलेले आहेत ते दुरुस्त व्हायला अजून ऑप्शन काढलेले नाहीत त्यांनी. सगळे शेतकऱ्यांचं लक्ष दुसरीकडे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी गुंतवून टाकलं जाते, म्हणजे काहीतरी लक्ष दुसरीकडे केंद्रित केलं व्हावं शेतकऱ्याचं आणि शेतकऱ्यांनी बाकी गोष्टींना विसरून जावं असं. त्यात आता या माणिकराव कोकाटे कृषी मंत्र्यांनी असं विधान केलेलं आहे की शेतकरी म्हणजे एक भिकारीच समजलं गेलेलं आहे. त्यांनी सुद्धा असं विधान करायला नव्हतं पाहिजे. आणि तुमचं पण काय म्हणणं आहे या विधानाबद्दल त्यांच्या, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आजचं लाईव्ह आपण इथेच संपवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे लाईव्ह संपल्याच्या नंतर मी कमेंट बॉक्स हे ऑन ठेवणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या काही प्रश्न वगैरे असतील ते कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.